गेली कित्येक वर्ष मराठी अभिनेता स्वप्निल जोशी हा प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे, पण चित्रपटांप्रमाणे स्वप्नील त्याच्या खाजगी आयुष्यामुळेही तितकाच चर्चेत राहतो. नुकताच स्वप्नील हा धाराशिव येथील एका उपक्रमामध्ये सहभागी झाला होता. यावेळी त्याने हिंदी सक्तीसह वेगवेगळ्या विषयांवर त्याचे विचार व्यक्त केले आहेत. यासोबतच त्याने एक मोठा निर्णय घेतल्याचंही जाहीर केलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या मराठी हिंदी भाषावादावर प्रश्न विचारला असता त्याने सहज नागरिक म्हणून उत्तर दिले. स्वप्निल जोशी म्हणाला, मराठी अभिनेता किंवा मराठी कलाकार या पलीकडे मी मराठी माणूस आहे. महाराष्ट्रामध्ये मी राहतो. माझं वैयक्तिक मत आहे की हिंदीची सक्ती असू नये. ज्याला हिंदी शिकायची आहे त्याने नक्की शिकावं, पण हिंदीची सक्ती नसावी. त्यानंतर स्वप्नीलला त्याने केलेल्या ऑनलाईन जुगार गेम्सच्या जाहिरातींविषयी प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा उत्तर देताना तो म्हणाला, पाच वर्षांपूर्वी मी या जाहिराती केल्या होत्या. स्क्विड गेम्सच्या प्रकारात ती जाहिरात मोडत होती, पण मला काही संघटना आणि व्यक्तींनी निवेदन दिल्यानंतर त्या क्षणी मी त्या कंपनीला विनंती करून त्या जाहिराती थांबवल्या. याच विषयी स्वप्नील पुढे म्हणाला, त्यानंतर अनेकदा मला अशा प्रकारच्या जाहिरातींबाबत विचारणा करण्यात आली, पण मी कटाक्षाने त्या जाहिराती टाळल्या. मी माणूस म्हणून अशा प्रकारच्या खेळांचं समर्थन करत नाही आणि यापुढेही अशा जाहिराती कधीही करणार नाही, असा निर्णय मी घेतला आहे, असे अभिनेता स्वप्निल जोशी म्हणाला. तर तुम्हाला अभिनेता स्वप्निल जोशी आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.